हाय फ्रेंड्स, माझं नाव सीमा आहे. मी एक 25 वर्षाची तरुणी आहे. नुकतंच माझं लग्न झालं होतं आणि मी सासरी आले होते. माझा नवरा एका कंपनीत कामाला जात होता. माझी सासू सासरे माझ्या दिराकडे पुण्याला राहत होते. यामुळे घरामध्ये मी व माझा नवरा असे आम्ही दोघेच राहत होतो. मीही एक मध्यमवर्गीय सामान्य कुटुंबातील मुलगी होते. दिसायला थोडी सुंदर होते, पण जरा जाड होते. पण माझ्या नवऱ्याने मला पसंत केले होते. पण लग्नानंतर मला त्याची एक वाईट सवय समजली. ती म्हणजे कामावरून येताना तो रोज दारू पिऊन यायचा. यामुळे मी त्याला खूप समजावले, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हता. संध्याकाळी तो जेवायचा आणि गुपचूप झोपी जायचा. त्याच्या या सवयींना मी खूपच वैतागले होते. लग्नानंतर जे समाधान मिळायला पाहिजे ते मला त्याच्यापासून मिळतच नव्हते. एक दिवस माझ्या आईला हा प्रसंग मी सांगितला. त्यावेळेस तिला खूपच वाईट वाटले आणि मला धीर देत म्हणाली, हे बघ पोरी, तुम्हाला एखादं मूल होऊ दे, मग तो आपोआप सुधरेल. तिच्या या सांगण्यामुळे मी तशीच राहू लागले. काही दिवसांनी त्याच्या घरच्यांनाही मी त्याच्याविषयी सांगितले, पण ते म्हणाले, त्याला सांभाळून घे, हळूहळू त्याची दारू सुटेल. दारू सोडण्यासाठी मी त्याला खूप विनंती करायचे, पण सकाळी जाताना तो हो हो म्हणायचा आणि संध्याकाळी मात्र पिऊन यायचा. त्याच्या या वागण्यामुळे मला रात्र रात्र झोपही येत नव्हती. मी वाट पाहत होते तो मला कधीतरी जवळ घेईन आणि माझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करेल, पण तसं काही घडतच नव्हतं. एके दिवशी माझ्या नवऱ्याला बोलवण्यासाठी त्याचे काही मित्र आले. तेही पिऊनच आलेले होते. त्यांचं हे वागणं पाहून मला संशय आला की आपल्या नवऱ्याला हेच दारू पाजत असतील, म्हणून मी त्यांना खूपच बोलले. माझं बोलणं ऐकून ते गुपचूप निघून गेले. त्यांना मी बोलल्यामुळे माझा नवरा खूपच चिडला होता. तो मला नको ते बोलायला लागला होता. त्याच्या या वागण्याला कंटाळून मी काही दिवस माहेरी आले होते. पण 4-5 दिवसांनी त्याचे आईवडील आले आणि माझ्या घरच्यांना विनंती करू लागले. यामुळे मी पुन्हा त्याच्याकडे आले. आमच्या घरासमोरच एक टेलर राहत होते. ते ब्लाऊजही शिवत होते. ते आमच्यातील भांडणं रोजच पाहत होते. ते दिसायला तरुण आणि जाडजुडही होते. वयाने माझ्यापेक्षा ते मोठे होते. दिवसभर त्यांची बायको कामाला जायची आणि यामुळे घरात ते एकटेच असायचे.
एक दिवस मी त्यांच्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी आले, पण फिटिंगचे ब्लाऊज माझ्याजवळ नव्हते. म्हणून मी त्यांना म्हणाले, माझं ब्लाऊजचं माप व्यवस्थित आलं पाहिजे. ते म्हणाले, काही हरकत नाही, तुम्हाला पाहिजे तसं मी शिवून देतो. माझ्याकडे मापाचे ब्लाऊज होते, पण ते खूपच कमी झालेले होते. म्हणून मी त्यांना म्हणाले, माझं ब्लाऊजचं माप असंच घ्या. ते म्हणाले, काही हरकत नाही, आपण घेऊन टाकू. थोड्या वेळाने त्यांनी मोजमाप करण्याचा टेप घेतला आणि माझा दंड, छाती, पोट व्यवस्थित मोजून घेतलं. पण त्यांचा हात माझ्या अंगाला स्पर्श झाल्यानंतर मला वाटायचं त्यांच्याकडून आपण हळूहळू जिरवून घ्यावी. माप घेता घेता त्यांचा हात मी माझ्या छातीवर तसाच दाबून धरला. त्यांनी माझं बॉल दाबायला सुरुवात केली. यामुळे मी खूपच गरम झाले होते आणि मला लग्न झाल्यापासून त्याचं समाधान मिळत नव्हतं, म्हणून मीही खूपच उतावीळ झाले होते. नंतर त्याच्याही लक्षात आलं की हिला आपल्याकडून नक्कीच जिरवून घ्यायची असेल. यामुळे ते हळूहळू माझ्या शरीराची मालिश करू लागले आणि नंतर माझी साडी काढून मला दणादण आणू लागले. माझ्या चिमणीची हौस ते मनापासून जिरवत होते. मी अगदी मनापासून त्याचा आनंद घेत होते. खूप दिवसापासूनची माझी इच्छा त्या टेलरने पूर्ण केली होती. यामुळे मी थोडं समाधानी झाले. नंतर काही दिवस रोज दुपारी त्यांच्याकडून मी करून घेऊ लागले. एके दिवशी दुपारी माझा नवरा अचानक घरी आला आणि आम्हाला त्याने रंगेहात पकडले. यामुळे तो टेलर आणि मी खूपच घाबरलो होतो. थोड्या वेळाने त्याने त्याच्या मित्रांना बोलावलं आणि टेलरला झोडपून काढलं आणि मलाही चांगलाच मार दिला होता. थोडे दिवस तो शांत राहिला आणि हळूहळू आमचा घडलेला प्रकार तो विसरूही लागला. मला टेलरची सवय झाल्यामुळे माझी चिमणी फडफड करायची. यामुळे मी माझी जिरवून घेण्यासाठी हळूहळू पुन्हा त्याच्याकडे जाऊ लागली आणि माझी शारीरिक भूक भागवू लागली.